माणसाचा जन्मच भगवान प्राप्तीसाठी आहे आणि भगवान प्राप्ती जोपर्यंत नाही तोपर्यंत जन्म मरणाचा फेरा चुकत नाही. आणि त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी लाख योनीमध्ये आपला फेरा असतो आणि शेवटचा जन्म माणसाचा असतो. आणि माणसाचा जन्म हा काहीतरी या जगामध्ये दुसऱ्याला देण्यासाठी असतो. म्हणून भगवंतानं हात आपल्याला दिले, ते मोकळे दिले. जगात कुठल्याच पशुपक्ष्यांना हात मोकळे दिले नाहीत. आणि म्हणून याच न्यायानं वयाच्या बारा वर्षापासून या या भगवंत भक्तीचा ध्यास लागला आणि वयाच्या बारा वर्षापासून रामनाम लिहायला सुरू केलं. आज एक कोटी जप लिहून पूर्ण झाला. जवळजवळ विदर्भातील अडीच हजार शेतकऱ्यांच्या या मी कोण या आत्मस्वरूपाच्या विषयावर अडीच हजार शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाचवल्या. Maharashtra आणि Maharashtra च्या बाहेर जवळजवळ पाच पाच राज्यामध्ये पाच हजार प्रवचन आणि व्याख्यानं आजपर्यंत दिली. शंभर जणांचा तंबाखू आणि वीस जणांची दारू सोडवली. असे अनेक उपक्रम म्हणजे महिला सबलीकरण असेल, तंटामुक्ती असेल, व्यसनमुक्ती असेल, वृक्षारोपण असेल, रक्तदान शिबिर असेल, अशा अनेक उपक्रमामध्ये भाग घेऊन हे उपक्रम समाजासाठी कुठल्याही प्रकारचा त्यामध्ये आसक्ती न ठेवता हे केल्यामुळं Asia International Culture Research University Tamil Nadu या युनिव्हर्सिटीच्या माध्यमातून ही डिलीट पदवी या ठिकाणी मिळालेली आहे. आणि या दिंडी सोहळ्यातून आपल्या प्रति पंढरपूर नंदवाळ गेली एकवीस वर्षे या ठिकाणी प्रवचन सेवा पण घडलेली आहे. आणि या प्रवचन सेवेतून या दिंडी सोहळ्यातून अनेक भाविक भक्तांना हा प्रवचनाचा लाभ देता आला. जे ज्ञान आपल्याला मिळालं, जे जे आपणाशी ठावे ते ते सकळाशी सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन, ही संतांची शिकवण आहे. आणि संत ज्या रस्त्याने गेले, मार्ग दावून गेले आधी दयानिधी संत ते, मार्गी अंधासरी सापडे देखणाही चाले जैसा, अज्ञानी प्रकटावा धर्म तैसा आचरुणी. अशा न्यायानं पुढं रस्त्यानं जसं आंधळा माणूस चाललेला असतो कुठला कुठल्या तरी दिसणाऱ्या माणसाच्या पाठीमागणं, तसं अज्ञानी माणसानं ज्ञानी माणसाच्या पाठीमागणं जावं आणि धर्माचं आचरण करावं, अधर्माचं आचरण करू नये. आणि जेवढं जेवढं जगाला या चांगलं देता येईल तेवढं द्यावं, तरच आपल्याला अशा गोष्टी प्राप्त होऊ शकतात. ह्या गोष्टी मागून मिळत नाहीत, या भगवंताच्या कृपेतून आणि या सेवेतूनच मिळत असतात. म्हणून सेवा हा भाव ठेवून जर आपण कर्म करत गेलो तर यश मिळवा माग.